आज आपल्यासोबत माननीय कॅबिनेट मिनिस्टर महाराष्ट्र राज्य आहेत, माननीय आकाशदादा फुंडकर. आपली दर्द से हमदर्द तक ट्रस्टची जी व्हॅन आहे ही समारोपीय सत्रामध्ये आलेली आहे. माननीय आकाशदादा त्यांचे दोन शब्द व्यक्त करून आपल्याला काही संदेश देऊ.
दर्द से हमदर्द तक या ट्रस्टद्वारे जो हा उपक्रम आता राबवला जातो आहे, Legal Aid on Wheels, प्रत्येकाला जे कायदेविषयक सल्ला आहे तो या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या ट्रस्टचा आहे. आणि विशेष करून पाड्यांवर, बेड्यांवर, विशेष करून जेलमध्ये जाऊन ज्या लोकांना या प्रकारचा सल्ला, ज्या प्रकारचं प्रोटेक्शन आज मिळत नाही आहे, त्यांना एक प्रकारचा मदतीचा हात, एक आधार देण्याचं काम ट्रस्टद्वारे केलं जात आहे. आणि खरोखर या माध्यमातून ज्या संस्था आज या सल्ला देऊन गुन्हेगारांचा एक प्रकारे वापर करण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं हा जो ट्रस्टचा मोठा हेतू आहे, या निश्चित या ट्रस्टच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. आणि यापेक्षाही जास्त हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवला गेला पाहिजे या दृष्टीने मी शुभेच्छा देतो. आणि आमच्याकडनंही याला काही मदत लागली तर निश्चित आम्ही त्यासाठी तत्पर राहू, हा आपल्याला विश्वास देतो.
धन्यवाद.